नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने आज अ, नागरिकांचे दोन हजार बावीस ते पंचवीसपर्यंतचे गहाळ झालेले जवळपास एकशे आठ मोबाईल आमचे सायबरचे पोलीस उपनिरीक्षक श्री शेळके व त्यांच्या टीमने रिक मागील तीन महिन्यात रिकवर केलेले आहेत. त्यापैकी सात आठ मोबाईल प काही लोकांना लवकर जाणं असल्यामुळे ते दिलेले आहेत आणि आज रोजी एकशे एक नागरिकांना मोबाईल परत देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, सध्याच्या सर्वांना म्हणजे माहीतच आहे की मोबाईल हा सर म्हणजे आपला अविभाज्य घटक अस झाल्यासारखा आहे आणि तोच जर एखाद्या वेळेस आपल्याकडून चोरीला गेला तर माणूस खूप पॅनिक होतो. त्यानंतर ते आपल्याकडे तक्रार द्यायला येतात आणि अ, नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं तात्काळ लगेच आम्ही ती माहिती मिसिंग घेऊन सी I R portal जे आहे त्यावर भरली जाते आणि त्यामध्ये ज्यावेळेस ते कुणी तो मोबाईल वापर करतो त्या व्यक्तीला फोन करून त्याला कन्व्हिन्स केलं जातं की बाबा हा मोबाईल असा असा चोरीचा आहे आणि ती व्यक्ती पण आपल्याला समोरच्या जे जे चांगले असतात ते लगेच आणून देतात. अशा तऱ्हेनं आज आपण एकशे एक मोबाईल हे नागरिकांना परत करतोय की त्याचा आम्ही सर्वप्रथम आमच्या सायबर टीमचे शेळके साहेब आणि त्यांच्या अ, टीमचं, तसेच आमचे crime P I, admin P I यांचं अभिनंदन करतो की ते वेळोवेळी मागं लागून, कारण प्रत्येक मोबाईल आल्या आल्या फक्त मिसिंग न घेता तो त्याच दिवशी त्या सी I R पोर्टलमध्ये आम्ही भरतो, त्याच्यामुळं हा रिझल्ट आहे. या तीन महिन्यात हे अ, एवढे मोबाईल रिकवर झालेले आहेत.